घेतली ती संकर्षण कराडे यांचीच कविता आहे. ती संकर्षण कराडे यांचं तुम्ही नाव ऐकलं असेल, युट्यूबवर कविता पण ऐकली पण असेल कदाचित. एक विठ्ठलाचा आणि त्याच्या भक्ताचा संवाद आहे. संवादाच्या माध्यमातून जे आजच्या काळात जे घडा घटना घडामोडी घडत आहेत त्याच्यावर एक बोलकी प्रतिक्रिया आहे. त्याच्यामध्ये बरंच नव्याण्णव टक्के पॉझिटिव्ह आहे, सगळं शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे. एखाद्या वाक्याशी आपण कमी जास्त सहमत असहमत असू शकता, परंतु ते त्यांचं लिखाण आहे, ते माझं नाही. मी सुरू करतो. सगळी गावं तुझी आहेत, अर्ज भरून पाहावं. महाराष्ट्रातील सगळी गावं तुझी आहेत, अर्ज भरून पाहावं. मला वाटतं पांडुरंगा तू एकदा निवडणुकीला उभं राहावं. मला वाटतं पांडुरंगा तू एकदा निवडणुकीला उभं राहावं. मग ना पावसातल्या सभा आणि प्रचाराचा घाम, मग ना पावसातल्या सभा आणि प्रचाराचा घाम, तुझे स्टार प्रचारक देवा ज्ञानबा तुकाराम. मग ना पावसातल्या सभा आणि प्रचाराचा घाम, तुझे स्टार प्रचारक देवा ज्ञानबा तुकाराम. प्रचाराच्या जाहिरातीत यांच्या ओव्या कानी पडतील, प्रचारांच्या जाहिरातीत यांच्या ओव्या कानी पडतील. बॅनर बघून वीट येण्यापेक्षा हात जोडले जातील. बॅनर बघून वीट येण्यापेक्षा आपोआपच हात जोडले जातील. सगळं सुखाचं होईल देवा, विपरीत काही घडणार नाही. सगळं सुखाचं होईल देवा, विपरीत काही घडणार नाही. आणि तू सगळ्यांचा असल्यामुळे एकही मत जात पाहून पडणार नाही. तुझा कोणी विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरंच वाटलं. अजून तरी पांडुरंगा तुझा कोणी विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरंच वाटल. आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे कोड कोडही लवकर सुटल. पहिली टर्म असली तरी देवा बिनविरोध येशील, पहिली टर्म असली तरी देवा बिनविरोध येशील. आणि मुख्य म्हणजे भल्या भल्यांना तुझ्या मंत्रिमंडळात घेशील. सगळ्यात पहिला मोठा निर्णय पांडुरंगा असा घे, सगळ्यात पहिला मोठा निर्णय पांडुरंगा असा घे, कायद्यासोबत गृह खातं छत्रपती शिवाजी महाराजांना दे. मग काय मग काय टाप कुणाची देवा कोण हातात घेईल कायदा, मग काय टाप कुणाची देवा कोण कायदा हातात घेईल. अरे एका नजरेत अख्खा महाराष्ट्र सुद्धा सारखा सरळ होईल. लाडक्या भावांवरच समानतीचं प्रेम आदर्श म्हणून पाहावं, लाडक्या भावांवरच समानतीचं प्रेम आदर्श म्हणून पाहावं. त्या मुक्ताईकडे महिला व बालकल्याण विकास हे खातं जावं. आणि साक्षरतेचे तर विठ्ठला काय दिवस येतील, साक्षरतेचे तर विठ्ठला काय दिवस येतील, बुद्धीला वैभव म्हणणारे आमचे ज्ञानदेव ज्ञानदेव शिक्षण मंत्री होतील.
अरे पाणी ज्यांच्या गाथेला तारून स्वतः खाली बुडालं, अरे पाणी ज्यांच्या गाथेला तारून स्वतः खाली बुडालं, जे सदेह आले स्वर्ग आणि तू दार उघडलं. त्या तुकोबांच्या हाती दे पुन्हा हिशोबाच्या वह्या, त्या तुकोबां तुकोबांच्या हाती घे पुन्हा पुन्हा दे पुन्हा हिशोबांच्या वह्या आणि अर्थमंत्री म्हणून घे त्यांच्या ताबडतोब सह्या. एकदा झा एकदम झाला आवाज हा लकलक वीज कडाडली, एकदम झाला आवाज हो लकलक वीज कडाडली, विटेवरची सावळी माऊली माझ्यावरती चिडली. काय लावली तेव्हापासून तुझी ही बडबड आहे. पांडुरंग म्हणाला, काय लावली तेव्हापासून तुझी ही बडबड आहे. हे सगळं होणं आता अशक्य आणि अवघड आहे. ह्या थोरांना मंत्री करून मला सीएम करतोस होय? पांडुरंग म्हणाला, ह्या थोरांना मंत्री करून मला सीएम करतोस का रे? राजकारणात त्यांच्या नावाचा वापर होतो तेवढा पुरे. राष्ट्राच्या भल्यासाठी बोलतोस म्हणून केव्हाच ऐकतोय, राष्ट्राच्या भल्यासाठी बोलतोस म्हणून केव्हाच ऐकतोय, पण ऐक आता एक उपाय मन लावून मी सांगतोय. माऊलीच्या रूपातला विठ्ठल बापासारखा वागला, माऊलीच्या रूपातला विठ्ठल बापासारखा वागला आणि जबाबदारीनं राष्ट्रासाठी पुढे बोलू लागला. मला म्हणाला, गाथा ज्ञानेश्वरी गाथा ज्ञानेश्वरी शिवचरित्र तुम्ही कधी वाचता? मला म्हणाला, गाथा ज्ञानेश्वरी शिवचरित्र तुम्ही कधी वाचता? आणि मग कसं काय रे त्या जयंत्या जयंत्यांना तुम्ही डीजे लावून नाचता? या सगळ्यांना सोयीनुसार तुम्ही जातीमध्ये वाटलं, डोक्यावरती घेतलं पण डोक्यात नाही घातलं. या सगळ्यांना तुम्ही सोयीनुसार जातीमध्ये घातलं वाटलं आणि डोक्यावरती घेतलं पण डोक्यात नाही घातलं. या सगळ्यांना तुम्ही प्रत्येकात तुका शिवाजी, प्रत्येकात तुका शिवाजी आहे जर विचारांचा घेतला वसा, प्रत्येकात तुका शिवाजी आहे जर घेतला विचारांचा वसा, सुराज्यासाठीच काम करा मग कुणीही खुर्चीत बसा. आणि कर्तृत्वाची वेळ आहे आता नका नुसती बडबड, कर्तृत्वाची वेळ आहे आता नको नुसती बडबड, आधी मतदानाला वारी समजून तू घराबाहेर पड. कर्तृत्वाची वेळ आहे आता नको नुसती बडबड, आधी मतदानाला वारी समजून तू घराबाहेर पड. आम्ही सगळे आहोत तुमच्या पाठीशी, खुशाल राहा, तुम्ही खुशाल राहा. पांडुरंग म्हणाला, आम्ही सगळे आहोत तुमच्या पाठीशी, तुम्ही खुशाल राहा. अरे समोर महाराष्ट्र उभा आहे त्यांच्यात पांडुरंग पहा, समोर महाराष्ट्र उभा आहे त्यांच्यात पांडुरंग पहा. धन्यवाद.